नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. हळद उत्पादनात 30 लाख पोती घट, देशात सुमारे 70% हळदीची विक्री. अपुऱ्या पावसाच्या आणि पाण्याच्या कमतरतेचा फटका हळद उत्पादनाला बसला आहे. देशामध्ये हळदीचे अंदाजे 55 ते 60 लाख पोत्यांचे उत्पादन झाले आहे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये 25 ते 30 लाख पोत्यांनी उत्पादनात घट झाली आहे. यावर्षीचा हळद विक्रीचा हंगाम अंतिम टप्प्यात असून देशातून सुमारे 70% हळदीची विक्री झाली आहे, असे हळद उद्योगातील जाणकारांनी सांगितले आहे. देशाच्या कृषी निर्यातीत 9% घसरण, जागतिक अस्थिरता, देशांतर्गत निर्बंधाचा परिणाम. केळीसह विविध फळांची निर्यात वाढ. दरम्यान निर्यातीत प्रमुख 24 वस्तूंपैकी 17 उत्पादनांनी या कालावधीत सकारात्मक वाढ नोंदवली आहे. त्यात ताजी फळे, म्हशींचे मांस, प्रक्रिया केलेल्या भाज्या, बासमती तांदूळ आणि केळी याचा समावेश आहे. लिंबाचे दर दबावात, ढगाळ वातावरण, गारपिटी यामुळे मागणीत हलकी घट. महिनाभरापूर्वी बाजारात लिंबू दर हा 10,000 रुपयांवर होता. तापमानात झालेली वाढ आणि त्या तुलनेत अधिक असलेली मागणी आणि पुरवठा कमी यामुळे दरात तेजी आली होती. आता मात्र लिंबाचे दर दबावात असून सध्या लिंबाला 5,000 ते 6,000 रुपयाचा दर मिळत आहे. खानदेशात मक्याच्या आवकेत आणखी वाढ, दरात किंचित घट, दर 1,625 ते 2,350 रुपये. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचे शोले स्टाईल आंदोलन. पिकांसाठी हमीभाव व नदीजोड प्रकल्पाच्या मुद्द्यावरून दिल्लीत जंतर मंतर तमिळनाडूतील शेतकऱ्यांचे आंदोलन गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. यापैकी काही शेतकऱ्यांनी बुधवारी जवळच्या झाडावर व मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. त्यानंतर पोलिसांनी अग्निशामक दलाच्या क्रेनच्या मदतीने या शेतकऱ्यांना मोबाईल टॉवर आणि झाडावरून खाली उतारले. FRPची पूर्ण रक्कम 127 कारखान्यांकडून वितरित. राज्यातील साखर कारखान्यांनी चालू हंगामामध्ये शेतकऱ्याकडून खरेदी केलेल्या ऊसाच्या मोबदल्यात रास्त व किफायतशीर दरापोटी FRP 15 April अखेर 26,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले आहेत. 127 कारखान्यांनी अडचणीवर मात करीत शेतकऱ्यांना 100% FRP दिली आहे. खानदेशामध्ये कापूस लागवडीत घट शक्य, जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक लागवडीची शक्यता. कापूस पिकामध्ये कुठलाही नफा नाही, सतत नुकसान येते. गुलाबी बोंडअळी व मजूर टंचाई, कमी दर अशी समस्या आहे. यामुळे कापूस पिकाऐवजी सोयाबीनकडे अनेक कोरडवाहू शेतकरी वळतील असे दिसते. तर ज्यांच्याकडे कृत्रिम जलसाठे मुबलक आहेत त्यातील अनेक शेतकऱ्यांनी पपई, केळीला पसंती दिली आहे. काहींनी क्षेत्र कमी करण्याचे नियोजन केले आहे. काजूचा 30%च उत्पादनाचा अंदाज, हंगाम अंतिम टप्प्यात, दर 110 रुपयांवर. काजूच्या दरामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही. काजू बीचा दर प्रति किलो केवळ 110 रुपयांवरच राहिला आहे. चिपळूणला हापूस म्हणून कर्नाटकी आंब्याची विक्री, स्थानिक व्यापाऱ्यांचा संबंधितांवर कारवाईचा इशारा. कडक उन्हासह आजही वादळी पावसाचा इशारा. वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेले शहर बघा: जळगाव, नगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. समाधानकारक दराअभावी शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट. कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाल्याला हमीभाव देण्याची मागणी.
भाजीपाला, ज्वारी, मका, भुईमुग, गहू, कांद्याचे मोठे नुकसान. अकोला, बुलढाणा जिल्ह्यात वादळी पावसासह गारपीट. सोलापूर जिल्ह्यात 2500 हेक्टरवर नुकसान, 2 व्यक्तींसह 72 जनावरांचा मृत्यू. सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यात अवकाळी पावसामुळे शेती पिकांना मोठा फटका बसला. प्राथमिक माहितीनुसार 2552 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. अवकाळीने शेतकरी हवालदिल. गडचिरोली जिल्ह्यात मक्यासह अनेक पिके धोक्यात. कधी अवकाळी पाऊस तर कधी अंगाची कहाली करणारे ऊन अशा विषम वातावरणाचा अनुभव सध्या नागरिक घेत आहेत. त्यामुळे याचा आरोग्यावरही परिणाम होण्याची भीती नागरिकांमध्ये आहे. परभणी, हिंगोलीला अवकाळीने झोडपले. वादळी वाऱ्यामुळे उडाले घरावरील टीनपत्रे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.